मनोज जरे म्हणून इथले जे बिल्डर होते आमचे, त्यांनी आम्हाला दोन हजार अठरा साली इथं प्लॉटिंग सुरुवात केली आणि शासनाच्या नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला प्लॉटिंग करून इथे घर उपल प्लॉट उपलब्ध करून दिले. ज्यावेळेला प्लॉट आम्ही घेतले त्यावेळेला आम्हाला रजिस्टर ऑफिसमधून खरेदी खत इंडेक्स टू सातबारा करून दिले. ज्या अर्थाने आम्ही इथं एक गुंठे, दीड गुंठा, दोन गुंठे, दोन्ही जेणे प्रत्येकाने आपापल्या हिशोबाने प्लॉट घेऊन बांधकामाची आम्हाला परमिशन नसताना नगरपालिकेचे अधिकारी म्हटले की तुम्ही बांधकाम करा, आम्ही तुमच्यासोबत आहेत. आणि प्रत्येक
जे नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी पैसे खाल्ले असं म्हणतात.
हो, प्रत्येक
शिरसाट नामक व्यक्ती दे, शिरसाट नावाचा व्यक्ती यायचा आणि तो प्रत्येकाकडून पन्नास हजार एक लाख रुपये घेऊन जायचा आणि बांधकाम करा तुम्ही, माझी परवानगी असं सांगून देत होता आम्हाला. त्याच्याप्रमाणे आम्ही करत गेलो. आणि
ज्यावेळी ज्यावेळी एक एक घर झालं त्याच वेळी जर नगरपालिकेने ॲक्शन घेतली असती इथे तर इथे हे प्लॉटिंग झालीच नसते, नंतर इथे एवढे घर झालेच नसते.
बरोबर. जेव्हा ही सगळी घरं बांधली जात होती, आता जी काय जमीनदोस्त केली जात आहेत, त्याच वेळेला जर पालिकेनं रोखलं असतं तर कदाचित आज हा दिवस या सगळ्या रहिवाशांवरती आला नसता. त्यामुळं पालिकेची ही चूक यामध्ये नक्कीच आहे, याकडे दुर्लक्ष करता येणार नाहीये.